आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा हा राजश्री शाहू महाराजांच्या जन्मभूमीत माझ्या कसबा गाड्यात व्हावा अशी लोकांची इच्छा होती आणि ती इच्छा आज पूर्ण होते आणि दुधात साखर राहुलजींच्या हस्ते याचं उद्घाटन होतं याचा मनस्वी आनंद आम्हाला आहे काँग्रेस म्हणून तर मला शंभर टक्के आनंद त्या ठिकाणी आहे परंतु महाविकास आघाडी म्हणून देखील आम्हाला अतिशय आनंद वाटतो की राहुलजी आज या कार्यक्रमाला येतात आणि अत्यंत दैत्यबीन दिन असा चांगला कार्यक्रम आपल्याला होईल नाही पश्चिम महाराष्ट्र काँग्रेसचा राहिलेलाच आहे पूर्वी देखील दहा बारा वर्षापूर्वी राहुलजी आले होते साखर बदल दत्त कारखान्याला त्यांनी भेट दिली होती आणि विशेष त्यांचं लक्ष नेहमीच त्या ठिकाणी ने राहिलेलं आहे आणि विशेष करून राजश्री शाहू महाराजांच्या बद्दलची त्यांच्या भावना आम्ही अनेकदा त्यांच्याकडून ऐकलेल्या आहेत आणि म्हणून आम्हाला अतिशय आनंद आहे की आज ते येत आहेत आज मुक्काम करतायत उद्या दुपारी ते जाणार आहेत शाहू समाधी स्थळाला देखील भेट अभिवादन करणार आहेत आणि म्हणून एक वा, समतेचं वातावरण जो विचार संविधान वाचवायचा विचार देशभर जी घेऊन जात आहेत त्या राजश्री शाहू महाराजांच्या भूमीतून पुन्हा एकदा त्याचा हुंकार फुकला जातो याचा आनंद आहे आगामी विधान अत्यंत महत्वाचा आहे काँग्रेसच्या दृष्टीनं हा विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या दृष्टीनं महाविकास आघाडी म्हणून अत्यंत महत्वाचं ते नाही भाजपनं भाजपनं मालवणचा ज्यावेळी पुतळा पडला छत्रपती शिवाजी महाराजांचा जे आज बोलतायत त्यांची तोंड का गप होती हा प्रश्न त्या ठिकाणी आणि मग ठीक आहे त्यांची टीका चालू द्या त्यांना वाईट वाटते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोल्हापुरात होतोय आणि त्याला ते विरोध करतायत हे दुर्दैव आहे महाराष्ट्राची जनता उघड्या डोळ्यानं बघते की आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी होतोय आणि त्याला विरोध करण्याची भूमिका भाजप घेते हे दुर्दैवी नाही ना, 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 ना। ना। त्याचा काही विषय इथं राहुलजींच्या बरोबर नाही परंतु सामाजिक जे विषय असतील कदाचित त्याच्याही चर्चा होऊ शकतो तर हिंदुत्ववादी संघटनांनी देखील पोस्टरवरून वाटतं फार त्यांना फार त्यांची फार त्यांची दखल घेण्याची गरज नाही हा पुरोगामी विचाराचा बालेकिल्ला राहिलेला आहे राजे छत्रपती शाहू महाराज इथून निवडून आलेले आहेत महाराष्ट्राला दाखवून आहे कोल्हापूर कुठल्या विचाराने जातात हे विरोधक करणार त्यांना टी आर पी थोडा मिळवायचा असतो तो प्रयत्न करतील परंतु जनतेच्या मनामध्ये जे आहे ते मताद्वारे आहे आणि पुढेही दिसून येईल अशाच ताज्या अपडेटसाठी बहासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा